नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे सर आपल्या सर्वांचं S J education and dance या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर जो पाठ घेऊन आलो आहे तो चिनी कथेवर आधारित असून त्याचे नाव पाणी किती खोल असे असून हा पाठ व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून आपल्याला लवकर समजेल अशा प्रकारे मी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल तर खालच्या बाजूला सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, बाजूला बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याच्याच बाजूला ऑल या बट बटनावर क्लिक करा, म्हणजेच माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येतील.
आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावेना मला. अरे बाळा, माझं एक काम करशील का? हो, सांग ना. ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा गुट्टीवर कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. आजी, दे मला पेंढी बांधून. एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो.
म्हैस आजी रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. रेडकू बाळ उड्या मारत मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते.
नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसते. मी जाऊन शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं?
रेडकू बाळ इकडे तिकडे पाहते. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. मग ते त्यांच्याजवळ जाते.
बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटते.
अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील.
रेडकू नदीजवळ परत येतं. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते.
अरे रेडकू वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, तू वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. अरे रेडकू, मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी रेडकू बाळाला विचारते,
अरे रेडकू बाळा, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का? नाही ग आजी, मी कुटीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. अरे रेडकू बाळा, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून. त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. अगं आजी, मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो. अरे बाळा, नीट विचार कर. बैल काका किती उंच आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू किती मोठा आणि उंच आहेस, मग तुला घाबरायचं काय कारण? खरंच की आजी, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून.
रेडकू बाळ नदीकडे उड्या मारत मारत जाते. नदीच्या पाण्यात पाय टाकून म्हणते,
खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे. मला सहज जाता येईल.
रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते आणि आपल्या आजीसाठी कडबाकुट्टीवरून कडबा कापून घेऊन येतो.